आज या कालकुपीच्या निमित्ताने आमच्या भोसले घराण्याच्या तीनही पिढ्यांशी आपली भेट झाली. आमचे आजोबा थोरले महाराज साहेब शहाजी राजा, आमच्या आजी जिजाऊ साहेब आणि आमचे आबासाहेब. आबासाहेबांच्या बद्दल किती बोलावं आणि काय सांगावं. एका समर्थ योग्याचे दोनच शब्द, जाणता राजा. या शिवसृष्टीत तुम्ही त्यांचे आभाळ एवढे पराक्रम अनुभवलेच आहेत, पण मी त्यांचं बघितलेले एक वेगळंच रूप तुम्हाला आज दाखवणार आहे. सतत परकीय प्रभावाखाली असल्याने आपण आपली भाषा विसरत चाललो आहोत, ही फार मोठी काळजी होती त्यांना. आपली भाषा म्हणजे आपलं स्वत्व. आश्चर्य याचं वाटतं की एकीकडे सतत रणांगणावर असणारे आबासाहेब दुसरीकडे आपलं स्वराज्य परिपूर्ण व्हावं म्हणून किती जागरूक होते.
धुंडीराजजी एका महत्वाच्या कामासाठी आपली मदत हवी आहे.
जी,
यवनांपासून आपल्या प्रजेला सोडवण्याचा आमचा लढा चालूच आहे. पण पंत, ही आक्रमणं फक्त तुमच्या आमच्या जमिनीवर किंवा शरीरावर होत नसतात. अधिक काळ जर गुलामगिरीत गेला तर त्याचा परिणाम आपल्या भाषेवरही होऊ लागतो आणि मग ही भाषेवरची आक्रमणं प्रजेच्या मनात गुलामगिरी खोलवर रुजवतात, अधिक पक्की करतात. हे एक चक्र आहे. हीच वेळ आहे हे दुष्ट चक्र तोडायची आणि ह्या साऱ्या गुलाम्या समूळ उपटून फेकून द्यायची. मैदानावरची लढाई आम्ही लढतो, पण भाषेची लढाई लढण्यासाठी आपली मदत हवी आहे. खूप दिवस मनात आहे, आपल्या राज्यात भाषा देखील आपलीच असली पाहिजे.
बरोबर.
हे महत्वाचं काम आम्ही आपल्यावर सोपवत आहोत. एक असा ग्रंथ निर्माण करा, असा भाषाकोश निर्माण करा जो पुढच्या पिढीसाठी कायम दीपस्तंभाचं काम करेल. कराल?
जी महाराज, आपली आज्ञा शिरसावंद होणार.
अशी दूरदृष्टी होती महाराजांची. त्यांनी राज्यकारभारात मराठी प्रतिशब्द वापरायला सुरुवात केली आणि काय जादू झाली बघा. पेशव्यांचा प्रधान झाला, दबीराचा सुमंत, सरनोबतचा सेनापती झाला, काझीचा पंडित, मुजुमदारचा अमात्य झाला, सुभेदारचा देशाधिकारी, हुकुमतचा सेनाकर्ता झाला, तर शहजाद्याचा युवराज. हे आणि असे अनेक. महाराजांनी केवळ राज्य व्यवहार कोशासारखे ग्रंथ लिहून घेतले असं नाही, तर या व्यतिरिक्त काव्यशास्त्र विनोदावरही अनेक ग्रंथ लिहून घेतले. अनेक विद्वानांची आणि कवींची प्रतिभा त्यांच्या राजाश्रयानं बहरली.
असं वाटतं आणखीन काही वर्ष तरी छत्रपती शिवाजी महाराज जर आमच्यात असते तर. सतत किती दगदग, किती भयानक संकट, किती रात्री बेचैनीत घालवल्या असतील त्यांनी. सगळे फासे उलटे पडत असताना कसा आपल्या सहकार्यांना धीर दिला असेल त्यांनी. खरोखर असा माणूस, असा सेनानी, असा राजा जगात दुसरा नाही. 35 वर्ष या महाराष्ट्राला सावरता सावरता महाराज मात्र अतिशय थकले होते.
स्वामी, एवढी मात्रा घेताय ना, ह्या मात्रेनं प्रकृतीला नक्कीच आराम पडेल बघा.
सततच्या कष्टांनी त्यांचं शरीर अगदी दमून भागून गेलं होतं.
आता आयुष्याची अवधी झाली. आता आम्ही कैलासास श्रींचे दर्शनास जाणार.
स्वामी.
अहो, हा तर मृत्यू लोकच आहे ना. हं? याआधी जितके जन्मले तितके गेले. आता आमची वेळ झाली.
महाराज, असं नका बोलू महाराज. आग्र्यातून निघताना तुमच्या जागी मी झोपलो होतो. आज बी या बिछाण्यावर तुमच्या जागी मी झोपतो. मरण आलं तर मला येऊ दे. पन्हाळ्यातून निघताना आपला शिवाकाशीत पालखीत बसून गेला. आज बी आमासनी कुणाला बी इशारा करा फकस्त, तुमच्या जागी आम्ही जातो. पण आमासनी असं पोरक करून जाण्याची अशी भाषा करू नका महाराज, अशी भाषा करू नका.
हिरोजी.
महाराज.
हिरोजी.
महाराज.
स्वामी.
हिरोजी, आग्र्यात तुम्ही जणू आम्हाला पुनर्जन्मच दिलात. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता आम्हाला प्राणपणानं जपलात. या धामधुमीत तानाजीराव, सूर्यराव, प्रतापराव, मुरारबाजी, बाजी प्रभू आणि असे एक एक सवंगडी आम्हाला मागे टाकून पहिल्या तीरावर केव्हाच निघून गेले. आता आऊसाहेब, आऊसाहेब आमची वाट बघतात.
स्वामी.
आता त्यांच्या कुशीत विश्रांती, त्यांच्या कुशीत विश्रांती.
स्वामी.
आता हे श्रींचे राज्य सर्वांनी एक दिलानं, एकोप्यानं सांभाळा. आम्ही हे जे रोपटं लावलंय त्याचा तुम्ही महावृक्ष करा.
सिंधू नदीच्या उगमापासून कावेरीच्या दक्षिण तीरापर्यंत हा अवघा मुलूक मुक्त करा, मुक्त करा. तीर्थक्षेत्रे महाक्षेत्रे सोडवा. यात तुम्ही चुकूर होऊ नका, चुकूर होऊ नका.
स्वामी.
आता साऱ्यांनी बाहेर जा, बाहेर जा, साऱ्यांनी बाहेर जा. आम्हाला श्रींचे स्मरण करू द्या. श्रींचे स्मरण करू द्या. शिव शंभो, शिव शंभो, शिव शंभो, शिव शंभो.
या भूमंडळाचे ठाई धर्मरक्षी ऐसा नाही. महाराष्ट्र धर्म राहिला काही तुम्हा कारणी.